नमस्कार, Bolu Barach Kahi कट्ट्यावर आपल्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आजच्या कट्ट्यावर आपल्या आलेत प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक शिवाजी टाकळकर सर. सरांबद्दल सांगायचं झालं तर प्रोफेसर, वाणिज्य विभाग प्रमुख, ग्रामोन्नती मंडळाचे कला वाणिज्य विद्यालय महाविद्यालय नारायणगाव, त्याचबरोबर अध्यक्ष वाणिज्य कायदा अभ्यास मंडळ पुणे विद्यापीठ आणि सदस्य विद्या परिषद पुणे विद्यापीठ. सर, तुमचं Bolu Barach Kahi कट्ट्यावर सहर्ष स्वागत.
नमस्ते.
सर, मला तुमच्याकडून खूप जाणून घ्यायला आवडेल आज. मला सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना सांगाल का, तुम्ही प्राध्यापक होण्यापूर्वी तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी कशी होती?
सर्वप्रथम नमस्कार. श्रीमत क्रिएशन्स आणि माझे सन्माननीय मित्र सनी भोर सरांनी मला आज जी काही संधी दिलेली आहे या स्टुडिओमध्ये येऊन आपल्याशी संवाद साधण्याची, त्याबद्दल मी आपला मनापासून धन्यवाद आणि या ठिकाणी तुम्हाला सदिच्छा देतो आणि शुभेच्छा देतो की आपला हा जो काही उपक्रम आहे त्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी तुम्ही मला दिलेली आहे. तर माझा जो काही परिचय आहे, कौटुंबिक परिचय, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी धोंडीबा टाकळकर, मुक्काम जरेवाडी, पोस्ट गुळाणी, तालुका खेड, जिल्हा पुणे हे माझं मूळ गाव.
हो, कौटुंबिक परिचय आपला.
खेड तालुक्यातील एका छोट्याशा गावातून मी प्राथमिक शिक्षण इथं चौथीपर्यंत पूर्ण केलं. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी राजगुरुनगरमधील महात्मा गांधी विद्यालयामध्ये मी दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर माझ्या कॉलेज जीवनाचा जो काही टप्पा आहे, हुतात्मा राजगुरू महाविद्यालय राजगुरुनगर या ठिकाणी मी BCom पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मी MCom BMCC महाविद्यालय पुणे येथे पदवी घेतल्यानंतर पुढे मी शिक्षण क्षेत्रामध्येच येणार असल्यामुळं मी B.Ed ही डिग्री पूर्ण केली वडगाव मावळ अध्यापक महाविद्यालयामध्ये. आणि त्यानंतर 94मध्ये ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयामध्ये 13/7/94 पासून मी प्राध्यापक या पदावर कामकाज करत आहे. आणि हा जो काय माझा प्रवास आहे, मी एका ग्रामीण भागातील कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती आणि परंतु शिक्षणाची जी काही मालमत्ता आहे हीच मला फक्त पुढे घेऊन जाऊ शकते हा विचार माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून रुजल्यामुळं मी इकडे तिकडे न पाहता माझ्या शिक्षणाचं जे काही ध्येय आहे ते मी सातत्याने पूर्णत्वास देत गेलो.
बरोबर सर, बरोबर.
त्यामध्ये मी सातत्याने सखोलपणे अभ्यास केला आणि मग या महाविद्यालयामध्ये मी ज्यावेळेस जॉईन झालो, आता माझा जो काही प्रवास आहे तो साधारणतः 29 वर्ष पूर्ण होऊन आता मी 30व्या वर्षामध्ये कामकाज करत आहे.
सर, तुमचा अनुभव खूप मोठा आहे, 30 वर्षाचा अनुभव आहे. पण तुम्हाला ह्या अनुभवातून म्हणजे तुमच्या ह्या वाटचालीत तुम्हाला प्राध्यापक असताना काय अनुभव आले असतील ना? कशी 30 वर्षाची वाटचाल कशी आहे तुमची?
प्राध्यापक हा जो काही माझा एकंदर कालखंड आहे हा चढ उताराचा आहे. ज्यावेळेस सुरुवातीला मी जॉईन झालो त्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये नोकरीच्या बाबतीमध्ये जास्त मला संघर्ष करावा लागला नाही, कारण त्यावेळेची परिस्थिती अशी होती की अनेक जाहिराती येत होत्या, बँकिंगमध्ये होत्या पोस्ट, महाविद्यालय ज्युनियरला होत्या, सिनियरला होत्या, परंतु त्या कालखंडामध्ये येणाऱ्या पदामध्ये विनाअनुदान तत्वावर अशी जाहिरात येत होती.
बरोबर. बरोबर.
आणि आपल्याही ग्रामोन्नती मंडळाचं जे काही कॉलेज सुरू झालं आणि एक वर्षानंतर जाहिरात आल्यानंतर तिथे मी 6 वर्ष विनाअनुदान कालखंडामध्ये प्राध्यापक म्हणून उमेदवारी केली. पण मला एक खात्री होती की माझ्या 6 वर्षाच्या पुढील वाटचालीनंतर मी इथे कायम होणार आहे, ही मला शाश्वती होती.
हम्म.
कारण विद्यापीठ कायदा 1994 मध्ये ज्या काही तरतुदी केल्या भरीव स्वरूपाच्या, त्यामुळं तिथं स्थैर्य मिळालं.
हम्म.
आणि 99 मध्ये मला ज्यावेळेस अनुदान तत्वावर मी ज्यावेळेस आलो त्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारचा 5वा वेतन आयोग असेल, 6वा वेतन आयोग असेल, 7वा वेतन आयोग असेल, त्यामध्ये सरकारने चांगलं स्थैर्य दिलं शिक्षकांना.
हो.
मग तो प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, महाविद्यालय असेल, की त्याला कुठल्याही प्रकारची आर्थिक चणचण भासू नये आणि त्याने चांगल्या प्रकारे शिक्षक की पेशामध्ये विद्यार्थी घडवावेत, यासाठी मला असं वाटतं की शासनाचा पण याच्यामध्ये चांगलं योगदान आहे की एकंदर आपलं जे काही करिअर आहे ते आपण यशस्वीपणे करू शकतो.
सर्व हम्म. सर, आपलं आता तुम्ही आम्हाला एवढी माहिती सांगितली, पण तुम्ही खूप मोठा अनुभव आहे तुमचा, दांडगा अनुभव आहे. तुम्ही शिक्षण क्षेत्रातला पण तुमचा एवढा अनुभव आहे, समाजातला पण खूप मोठा अनुभव आहे. त्या काळी तुमच्या काळातली तरुण पिढी आणि आजची तरुण पिढी याच्यात तुम्हाला काही भेदभाव, सामंजस्य कसं वाटतं काय?
100%. भूतकाळ असेल, आता समजा वर्तमान काळ किंवा भविष्यकाळ याचा जर आपण मेळ घालायचा प्रयत्न केला तर माझ्या भूतकाळामध्ये मला अशा अनेक गोष्टी असं वाटायचं की मी प्रतिकूल परिस्थिती झगडतोय, कारण मला लाईट नव्हती.
भविष्य का? हम्म.
मी जोपर्यंत BCom झालो माझ्या घरामध्ये साधारण लाईट नव्हती, मी दिव्यावर अभ्यास करायचो.
हो.
म्हणजे आमच्याकडे तो स्ट्रगल होता.
हम्म.
हे एक प्रकारे हे कसं आहे की ज्या वेळेस काहीतरी कमतरता असते त्यावेळेस माणूस झेप घेत असतो आणि ह्या ज्या उणिवा होत्या या उणिवेतूनच एक प्रकारचं चैतन्य मिळत गेलं.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं अनेक पैलू मी पाहिले ग्रामीण भागातील संघर्ष आहे, पण एक ठरवलं होतं की जर मी समजा शेती किंवा शेतकरी कुटुंबात जन्माला आलो आहे तर मी वेगळं काहीतरी केलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
माझी शेती ही होणारच आहे, ती काही त्याला अनेक पर्याय असतात, परंतु माझ्या जीवनाला जर मला वेगळा आकार द्यायचा असेल तर यापेक्षा वेगळं काहीतरी करावं म्हणून मी सातत्याने मला पहिल्यापासून शिक्षकी पेशाचं आकर्षण, शिक्षक मला खूप एक भावलेला माणूस, कारण जीवन घडवणारा, परिवर्तन करणारा माणूस म्हणजे शिक्षकच.
हम्म.
अनेक मला जे शिक्षक भेटले प्राथमिकपासून तर माझ्या शालेय जीवनापासून महाविद्यालयीन जीवनापर्यंत, त्यांनी माझ्या जीवनाला आकार देण्याचा निश्चितच प्रयत्न केला आणि त्यामुळेच मला एक उर्मी मिळाली.
बरोबर आहे.
अनेकांनी मला सांगितलं, अरे तू चांगला प्राध्यापक होऊ शकतो. परंतु
सर, तुम्ही एवढंच सांगितलं, आजच्या तरुण पिढीबद्दल तुमचं मत काय? त्या काळातली तरुण पिढी आणि आजची तरुण पिढी.
आजची जी तरुण पिढी आहे आणि या पूर्वीची तरुण पिढीबद्दल विचार केला तर पहिला तरुण हा अत्यंत संघर्ष करायचा, चिकाटी असायची, जिद्द असायची, कठोर परिश्रमाला पर्याय नव्हता. आज रोजी थोडासा काय होती, सोशल मीडिया आहे, जग बदललं, लाईफस्टाईल बदललेली आहे. अनेक गोष्टी आपल्याला कष्ट न करता आजकाल पालक आपल्या पाल्यांना देतात.
बरोबर आहे.
मग तो शालेय जीवनातला असो अनुभव, माध्यमिक असो, कॉलेज जीवनातला, आणि ज्या गोष्टी आपल्याला सहजासहजी मिळतात त्याचं काही मूल्य नसतं. म्हणून मला असं वाटतं, ज्यावेळेस स्वकष्टाने आपल्या परिश्रमाने जी गोष्ट आपण मिळवतो, मग कमवा शिका योजना जी आपण चालू केलेली आहे संपूर्ण विद्यापीठांमध्ये, पुणे विद्यापीठामध्ये आहे, त्यामध्ये जर आपण समजा सहभाग झालो, आपल्या उत्पन्नावर आपल्या कष्टावर आपण जर पुढे वाटचाल केली तर त्याचा आपल्याला निश्चित मोल असतं, आपल्या कष्टाची किंमत, आणि त्याद्वारे आपण जे काही आपण जीवन करतो.
पुणे विद्यापीठात,
आजच्या तरुणांकडे ज्यावेळेस मी पाहतो तर तरुणांच्या बाबतीमध्ये त्यांना झटपट पाहिजे आता लगेच.
लगेच पैसा लागतो आता.
कारण होतं काय की वेटिंग करायला कोणा वेळ नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा डिग्रीचा कालावधी 3 वर्षच का, परंतु या 3 वर्षामध्ये असेल किंवा पुढील 2 वर्षामध्ये जो काही मास्टर डिग्रीचा कालखंड आहे याच्यामध्ये प्रतीक्षा केली पाहिजे, तुम्हाला वेटिंग करता आलं पाहिजे, सहनशीलता, संयम हे पाहण्याचे.
बरोबर आहे. संयम लय महत्वाचा आहे.
आपल्याला आजकाल सगळं झटपट पाहिजे, इन्स्टंट पाहिजे, 20-20 अभ्यास न करता एक आठवड्यामध्ये मी पास झालो पाहिजे.
इन्स्टंट. तुमचं सर बघा, पहिले कशी 5 दिवसाची कसोटी असायची, आता लोकांना 20-20 जास्त आवडते, तोच फॉर्मॅट आपल्याला वाटतो का?
हो, 20-20 तोच फॉर्मॅट विद्यार्थ्यांना काय असं माहिती का की तिथे सविस्तर detail knowledge, basic foundation knowledge न घेता फक्त पुस्तकी ज्ञानाने माणूस पोपट होतो, पण तो गरुड व्हायचा प्रयत्न करत नाही, अनुभवाची जोड देत नाही.
हा. बरोबर आहे.
आणि फक्त बुकिश ज्याला म्हणतो आपण किंवा पुस्तकाच्या द्वारे जर आपण जगात पुढे गेलो, वाटचाल केली तर तो माणूस यशस्वी होईल याची खात्री नाही. त्याला अभ्यास असेल, समजा आरोग्य असेल, शिक्षण असेल, समाजकारण असेल, राजकारण असेल, सगळ्या पैलू पार स्थानिकपासून आंतरराष्ट्रीय पातळीवर घडामोडी ज्या काय घडतात त्या सर्व त्याला कळल्या पाहिजे. साधी गोष्ट असते की येणारे डेली न्यूज पेपर, वर्तमानपत्र कोणी वाचत नाही आणि मग अशा बारीक बारीक गोष्टी आपण काही त्याचा तपास करत नाही.
बरोबर आहे.
आपल्या आजूबाजूला काय घडतंय त्याचा वेध घेण्याची जी काही क्षमता आहे ती युवकांमध्ये कमी घडलेली आहे. तो रस्त्याने जाताना पण आपल्या मोबाईलमध्ये पाहतो आणि रस्ता पुढे जात असतो, आजूबाजूला पाहत नाही. माझा शेजारी कोण, माझा शेजारी राष्ट्र कोण, माझं एकंदर आजूबाजूला जो काही चौकट आहे त्याच्याकडे तो पाहत नाही.
नाही म्हणजे तरुणांना मोबाईल सोडून मोबाईलच हे जग वाटतं.
मोबाईल हे जग जरी आहे बरं का, काही तरुण त्या मोबाईलमधून खरंच नॉलेज घेतात, पण टक्केवारी त्याची कमी आहे. मोबाईल हे लक्षात ठेवा आपल्याला देणगी येतं खरं तर.
म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणतो की समजा शास्त्र वरदान की शाप, तसं मोबाईल हा सुद्धा शाप की वरदान हा विषय जरी वादाचा असेल तरी त्याच्यातून वरदानच आहे.
हा.
त्याचा जर वापर आपल्या करिअरसाठी आपण केला, करिअरचे ऑप्शन निवडले, त्याद्वारे आपण आपली बऱ्याचशा गोष्टी सहज साध्य होऊ शकतात.
तुमच्या बोलण्यातून मग जाणवलं की तुम्हाला शेतीत नवीन नवीन प्रयोग करायला आवडतात.
हो,
आम्ही असं ऐकलं की तुम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती केली, ते कसं काय तुम्हाला सुचलं?
येस,
तुम्ही आता प्राध्यापक, शेती हा ताळमेळ कसं काय तुम्ही साधला?
हो. मला शेतकरी शेतकरी मी कुटुंबाचा असल्यामुळं मला सातत्याने शेतीचा जो काही भाग आहे तो कशासाठी, तर शेती आणि आरोग्य, शेती आणि आहार, शेतीबरोबर जे काही आता जे काही घटना घडतात, वेगवेगळे तणनाशक मारून, वेगवेगळ्या प्रकारचे पेस्टिसाइड वापरून, रासायनिक एवढी खतं औषधं आपण वापरतो आणि त्यामुळं आपल्या जीवनशैलीवर त्याचे विपरीत परिणाम घडतात.
हा. हम्म. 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 बरोबर आहे.
मी एक विचार केला की मी नारायणगावमध्ये जर समजा नोकरी करतो तर जवळपास 10 गुंठे जरी आपण स्वतःसाठी डेव्हलप केले, त्यामध्ये स्वतःसाठी लागणारा भाजीपाला असेल, काय आता मी वृक्षारोपण करणार आहे चालू वर्षापासून, हे छंद आहे आणि आवड आहे.
हम्म.
जर आपण शेतीमध्ये रमलो तर मला असं वाटतं ती माती आपल्याला बरंच काही देते, त्याच्यापासून खूप शिकण्यासारखं आहे मातीपासून.
हम्म.
आणि मग त्या मातीचं जे मोल आहे ते आपल्याला जीवनाला मोठा आकार देणार आहे.
आता तुम्ही वाणिज्य विभागाचे प्राध्यापक आहे. आता वाणिज्य क्षेत्रात म्हणजे वाणिज्य शिक्षण क्षेत्रात काय त्यांच्या समोर काय आव्हान काय आता?
वाणिज्य विद्याशाखेमध्ये सातत्याने किंवा कोणती विद्याशाखा असू द्या त्यामध्ये चॅलेंजेस आहेतच.
बरोबर आहे. आहे तेच तेच काय अडचण.
कारण काळ बदलला. आता काय होतं की समजा 80-85ला किंवा 90च्या दरम्यानमध्ये माहिती तंत्रज्ञान आलं आणि त्याद्वारे मग संगणक वापरावा की नाही वापरावा चॅलेंज होतं.
बरोबर आहे.
अनेकांना वाटलं की आता कॉम्प्युटर आला म्हणजे आपली बेकारी आहे, परंतु कॉम्प्युटरने जगाला एक वरदान दिलं आणि त्याद्वारे अनेक आपल्या क्रांती आपल्या जीवनामध्ये जे काही आपला बदल झाला तो त्याच्यामुळेच झाला.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आज रोजी सुद्धा आता मला असं वाटतं की आता नवीन चॅलेंज काय आहे वाणिज्यमध्ये की तुम्हाला जगाच्या स्पर्धेमध्ये टिकायचे विद्यार्थ्यांना, मग जगामध्ये टिकण्यासाठी तुम्हाला इंग्रजी भाषा आली पाहिजे, तिथलं तंत्रज्ञान जे काय आता बदललेलं आहे आज रोजीचं, सॉफ्टवेअरमध्ये अकाउंटिंग होते, ऑडिटिंग सॉफ्टवेअरमध्ये होते, टॅक्सेशन GST असेल, वेगवेगळे त्याला सॉफ्टवेअर आहेत.
टिकलंच पाहिजे. हम्म. हम्म.
त्यामध्ये जर विद्यार्थ्यांनी जर प्रावीण्य मिळवलं तर ते चांगले कर सल्लागार, चांगल्या प्रकारचं फायनान्स, अकाउंटिंग, ऑडिटिंग याच्यामध्ये त्यांना करिअर करता येतं. आता आज रोजी आपण सातत्याने म्हणतो आर्टिफिशियल समजा इंटेलिजन्स, तर कृत्रिम बुद्धिमत्ता ही तुम्हाला मला एक आता चॅलेंज वाटते, पण ते त्याच्यापासून भीती का बाळगायची काही कारण नाही, ती संधी असते.
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं कुठल्याही ज्या एखादी घटना असते ना त्याच्याकडे आपण पाहताना समस्या म्हणून बघतो की आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एखादा रोबो काम करतो एखाद्या मॉलमध्ये कुठे पण आता आपण पाहतोय वेगवेगळ्या ठिकाणी, तर आपला रोजगार तो वंचित, त्याला आपल्याला संधी आहे उलट. अशा स्वरूपाचा आपण जर विचार केला तर आपल्याला नवीन चॅलेंजेस स्वीकारण्याची संधी आहे याच्यामध्ये.
सर, आता तुमच्या संवादातून, आपल्या संवादातून आम्हाला असं कळतंय तुम्हाला समाजसेवेची खूप आवड आहे, बरोबर?
येस.
तुम्ही रोटरी क्लब मध्ये पण काम करता, बरोबर? मी रोटरीच्या मध्ये पण काय काय काम केलं आपण?
पहिल्यापासून मी मला सामाजिक बांधिलकी हा एक, कारण काय मला ज्यावेळेस कधी मी चालताना बोलताना किंवा माझं जीवन जगताना माझ्यापासून इतरांना काहीतरी फायदा व्हावा, तो माहिती असेल, कधी समजा त्यांना आपण काही गरीब विद्यार्थी असतात त्यांना मी फी भरायला पैसे देतो, कोणाला वेगळ्या प्रकारची अडचण असते, तर मी राष्ट्रीय सेवा योजनेचा विद्यार्थी आणि NSS मध्ये मला मूलमंत्र भेटला आणि मलाही ती आवड होतीच म्हणून मी त्याकडे आकर्षित झालो.
हम्म, हम्म, बरोबर आहे. हम्म, बरोबर आहे.
आणि मी FY, SY, TY, MCom part 1, MCom second या 5 वर्षामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचं काम केलं आणि त्यामध्ये मी स्वतः माईक कधी सोडला नाही, कारण मी ठरवलं मला प्राध्यापकच व्हायचे.
हम्म,
त्यामुळं मी सरांना आमच्या कार्यक्रमाधिकारी माननीय मना कांबळे सर आणि माननीय डॉक्टर शिवाजीराव पिंगळे सर या दोघांना मी सांगितलं की सर मला तुम्ही जे काही काम देता ना आता इथं समजा खोरं आणि फावडं घेऊन काम करायला श्रमदान, ते नको आहे, मला वेगळं काम द्या.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांना ते माझं म्हणणं काही दिवस पटलं नाही, पण नंतर त्यांना आवडलं की सर आम्ही शिक्षकच होणार आहोत, ही 10 किंवा 20 मुलं NSS मधली, तर आम्हाला फक्त काय करा, एखादी समजा गावातली शाळा आम्ही जातो ना तिथे श्रमदानाला, आमचं काम काय असेल तुम्ही आम्हाला टाइम टेबल द्या 10 दिवस, आम्ही कुठले विषय शिकवायचे त्या टाइम टेबलला आम्ही ते शिकवायचं.
हम्म, हम्म, बरोबर आहे. हम्म,
मग ते पहिलीपासून 10वीपर्यंत 12वीपर्यंत त्या मुलांना आम्ही शिकवायचं. तिथे आम्हाला कळलं की आपल्याला काय जमत नाही, काय जमतं, विद्यार्थ्यांना कसं आपण नियंत्रण ठेवायचं, अनेक गोष्टी शिकत गेलो.
हम्म,
कॉलेजमध्ये आलो तिथे माईक कधी सोडला नाही, FY असेल SY TY, सातत्याने वेगवेगळ्या विषयावर संवाद साधायचा, बोलायचं आणि आपल्यातल्या ज्या काय कला आहेत त्या डेव्हलप करायच्या. पहिल्यांदा भीती घालवली, किती जरी मॉब असेल आम्हाला शिकवलं बघा की तुम्ही समोर दगड आहे समजा, तो लाखाचे माणसं असो किंवा हजार असो, ती भीती गेली मग, आणि मग भीती गेल्यानंतर सभा आपल्याला जिंकता येते.
हम्म, बरोबर आहे. भीती गेली तुमची त्यात.
मग ही जी काय आवड होती याच्यामध्ये मी ज्यावेळेस विचार केला आता आपण शिक्षकी पेशामध्ये आपल्याला स्थैर्य आलेलं आहे, तर आपल्याला रोटरी क्लब ही जी काही मी कन्सेप्ट थोडी युट्यूबला किंवा मी वेबसाईटला वाचलं आणि रोटरी ही एक आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्था आहे.
हम्म, हम्म,
मला थेरी कळल्यानंतर मी प्रॅक्टिकली ॲडव्होकेट राम भालेराव सरांच्या सल्ल्यानुसार मी रोटरीमध्ये प्रवेश केला आणि मला रोटरी प्रचंड आवडली, कारण रोटरीमध्ये मला जे काय आवश्यक आहे ते मला मिळत आहे, मला आनंद मिळणार, मला मित्र भेटणार, मला समाजसेवेची संधी आहे, जे खरेच गरजू असतात त्या सगळ्या ॲव्हेन्यूमध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, पर्यावरण असेल, हे जे रोटरीचे जे काही 7 आणि 8 ॲव्हेन्यूज आहेत त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे काम करता येऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म,
मग मी 21-22ला रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या वतीने मी तिथे प्रेसिडेंट झालो. अनेक कामं मी केली त्या वर्षभरामध्ये.
बरोबर आहे.
अनेक शाळांना गुणवंत विद्यार्थी सत्कार केला मी जुन्नर तालुक्यामध्ये. अनेक प्रमाणपत्र दिली अनेकांचा मी वेगवेगळ्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी नावलौकिक मिळवलेला आहे त्यांचा, इव्हन समजा सफाई कर्मचारी असतील त्यांना आम्ही व्होकेशनल अवॉर्ड देऊन त्यांचा सन्मान केला. विविध क्षेत्रातले असतील, इव्हन पार आम्ही हमालापासून तर पोलीस सर्व क्षेत्रातले पर व्यापारापर्यंत सर्वांना एकत्र घेऊन आमच्या डेजिंगच्या हस्ते त्यांचा आम्ही सन्मान केला. आणि रोटरी किंवा माझा आता मी प्राध्यापक असताना सुद्धा अनेक गोष्टीमध्ये माझं सारखं लक्ष असतं की आपल्यापासून इतरांना काहीतरी फायदा व्हावा, आणि हा विचार सातत्याने मी जपत असतो.
सर, तुम्ही आम्हाला एवढं सांगितलं, प्राध्यापक कधी रिटायर होत नसतो, त्याचे विचार कधी संपत नसतात. तुम्ही आज एवढं सामाजिक क्षेत्रात काम करता, तुमचं भविष्यातलं काय विजन आहे का? म्हणजे रिटायरमेंटच्या आधी किंवा असं तुमच्या मनातलं स्वप्नातली इच्छा?
मी रिटायर कधी होणारच नाही, कारण मी सतत कार्यरत असणार आहे.
बरोबर आहे.
कारण पहिली गोष्ट मी सरकारी नियमानुसार वयाच्या 60व्या वर्षी निवृत्त होईल, परंतु माझ्यातला शिक्षक काय निवृत्त होणार नाही. मी त्यासाठी सातत्याने धडपड करत राहणार. माझं योगदान जेवढं जेवढ्या पातळीवर शक्य आहे तेवढं मी देणार. माझ्या डोक्यामध्ये शिक्षण, आरोग्य आणि समाजसेवा या त्रिसूत्रीचा वापर करून माझं शिवाजी टाकळकर सहजीवन चॅरिटेबल ट्रस्ट नावाचं मी एक ट्रस्ट रजिस्टर केलेलं आहे आणि त्याच्याद्वारे माझ्या डोक्यामध्ये काही चांगल्या संकल्पना आहेत, त्या रिटायरमेंट नंतर मी त्याच्यामध्ये जास्तीत जास्त योगदान देणार आहे. आता मला एक जाणवतं, समाजामध्ये खरंच काही गरजू लोक असतात, त्यांचा आपण शोध घेतला पाहिजे. विशेषतः मला एक जी गोष्ट आवडते ती तुम्हाला सांगायला अडचण नाही, मनातला माझा जो काही संकल्प आहे की आज रोजी तरुण असतील किंवा समाजामध्ये आईवडिलांना न सांभाळणाऱ्यांचं जास्त टक्केवारी वाढलेली, त्याची कारणं काय असू शकतात.
बरोबर आहे.
खरं तर आर्थिक सधनता आहे, सोबतता आहे, तरी सुद्धा की आई आणि वडील आपल्यापासून दूर आहेत. कधी तो IT मुळे असेल किंवा फॉरेनला नोकरीमुळे असेल किंवा तो जरी गावात जरी असला तरी आई वडिलांकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. आणि हा मुद्दा मला लक्षात घेऊन मला काही याच्यामध्ये काम करायचे की ओल्ड एज जे काही केअर सेंटर आहे, म्हणजे वृद्धात्व जे काही समजा निवास व्यवस्था किंवा त्यांच्यासाठी काही मला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा आहे, हे माझं भावी स्वप्न आहे. मला शिक्षणामध्ये तर काम करता येणारच आहे, अनेक युवकांना मी वेगळ्या प्रकारचा दिशा आणि दृष्टिकोन देणारच आहे, परंतु त्याचबरोबर समाजातील ज्या काही समस्या दिसतात मला तीव्र, त्याच्यात थोडाफार मी समाजाचा एक ऋणी आणि त्याच्या ऋणातून मुक्त होण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
सर, नक्कीच तुमच्या या भविष्य काळातील वाटचालीस आमच्या बोलू बरंच काहीच्या शुभेच्छा असतील आणि तुमच्या हातून समाजाची सेवा घडणारे हे आम्हाला सर्वांना म्हणजे सर्व प्रेक्षकांना माहिती आहे आणि अशी सेवा तुमच्या हातून कायम घडो अशी आशा व्यक्त करतो. थांबतो.
धन्यवाद.
तुमचं मनापासून आभार, तुम्ही आमच्या कार्यक्रमात आला.
धन्यवाद. मला या ठिकाणी जो आपण बोलून संधी दिली माझं मनोगत व्यक्त करण्याची, त्याबद्दल मनापासून.